नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी ऑनलाईन blinkitवरून इथं आलं मागवलेलं आहे. बघा, आलं पण खूप फ्रेश आहे आणि चांगलं आहे, अजिबात खराब नाही आहे. आलं पण मला चांगलं आहे. 3 केळी मी मागवलेले आहेत. केळी अजिबात तुम्ही ऑनलाईन मागवू नका, कारण बाहेर 60ला डझन केळी आहे, इथं मला 27 रुपयाला 3 केळी पडलेले आहेत. त्यामुळे केळी हा ऑप्शन ऑनलाईन बाय करण्यासाठी नाही आहे. आलं तुम्ही आरामात ऑनलाईन मागवू शकता. हे 10 रुपयाचं आलं आहे इथे. आणि त्यानंतर कांदा बघा कसा एक मोठा आहे, एक छोटा, त्याच्यापेक्षा छोटासा करत करत हे छोटे पण कांदे आहेत. अशा रीतीने मला 1 किलोमध्ये त्यांनी अशा टाईपचे कांदे दिले आहेत. मला ते बरं वाटलं, कारण कधी वाटलं मोठा घ्यायचा, कधी वाटलं छोटा, तर चालतंय. कांदा हा मला 41 रुपयाला किलो बसलेला आहे कांदा इथे. आणि हे बघा, इथे मी फ्लावर घेतलेला आहे आणि हा पण मला खूप कमी किमतीमध्ये फ्लावर भेटलेला आहे. आणि फ्लावर खूप ताजा आणि चांगला आहे, कुठेही काही नाही, पांढरा शुभ्र फ्लावर आहे. आणि मी जे देठ वगैरे काढून ठेवलेले आहेत बघा. आणि फ्लावर पण खूप छान पद्धतीने मला भेटलेला आहे. भाजी पण खूप छान मिळाली आहे. कांदा एकही नासका नाही, सगळे कांदे चांगले आहेत बघा इथे. त्यानंतर मी बटाटा मागवला होता 1 किलो. हे बघा, इथे बटाटा असं भेटलेला आहे. हे मला ताजे बटाटे वाटायला 3, सॉरी 4 आहेत काय 5 आहेत काहीतरी. आणि हे दोन थोडे शिळे वाटत आहेत मला, शिळे पडल्यासारखे, कारण हे खूप असे मोमो आहेत. आणि हा बघा, हा खूप मोठा बटाटा आहे. इथ्यांतर छोटे वगैरे असे त्यांनी मीडियम साईजमध्ये वगैरे घालून त्यांनी 1 किलो दिलेला आहे. पण मोठ्या बटाट्याचा कुठं कच पडलेला आहे बघा इथे, एवढा काही खराब नाही आहे, थोडंसं कट करून टाकून द्यायचा. पण बटाटे अशा टाईपमध्ये त्यांनी दिलेले आहेत मला पॅकिंगमध्ये. मला चांगलं वाटलं, मी 5 स्टार रेटिंग दिलेलं आहे त्यांना. आणि खरंच भाज्या पण खूप चांगल्या होत्या आणि व्हेजिटेबल पण बऱ्यापैकी चांगले निघालेले आहेत.